नमस्कार, मी सौ प्रेरणा प्रदीप वाडी, राहणार नागपूर. Renuka Arts यांच्या Sparsh Drukshravya या Diwali Ank 2025साठी मी माझी स्वलिखित कथा प्रेमविवाह, जी एका सत्य घटनेवर आधारित आहे, तिचं अभिवाचन इथे करत आहे. शर्वरी, तेजस, अरे प्रेमविवाह न रे तुमचा. शर्वरीच्या घरच्यांच्या मनाविरुद्ध पळून जाऊन तुम्ही लग्न केलं आणि 4 दिवसातच आटा दालचे भाव कळले का तुम्हाला? अजून वर्षही नाही झालं, तुमची दिवसाची सुरुवात भांडण आणि कुरबुरीपासून सुरू होते. यालाच प्रेमविवाह म्हणतात का रे? मी चिडून बोलले. तेजस सेल्स डिपार्टमेंटला नोकरी करतो आहे आणि शर्वरीला पण एका हॉस्पिटलमध्ये नोकरी मिळाली आहे. पण कितीही समजवा, दोघांचा पोरकटपणा काही जातच नाही. एक दिवस शर्वरी घरी आली आणि म्हणाली, आई, आज दवाखान्यात एक केस आली होती. त्या दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम होतं, परंतु घरच्यांच्या मर्जीविरुद्धच लग्न करायला ते दोघंजण विवाह नोंदणीच्या ऑफिसमध्ये जात होते, तर त्यांचा भीषण अपघात झाला. ती मुलगी वर्षा तिचं नाव, तिला 5-6 ठिकाणी फ्रॅक्चर झालेलं आहे. डावा हात, डावा पाय अक्षरशः सोलून निघालेला आहे आणि समोरचे सगळे दात पडलेले आहेत. तिला दवाखान्यात आणलं तर तिच्याकडे पाहणं होत नव्हतं. तो पडला, परंतु त्याने स्वतःला सावरलं. शर्वरीचाही प्रेम विवाह असल्यामुळे कदाचित तिला त्या दोघांच्या प्रेमाबद्दल आस्था वाटत असावी. आताशा शर्वरीच्या वागण्यात थोडा फरक पडला, परंतु तेजसचा आक्रस्ताळेपणा काही कमीच होत नव्हता. शर्वरी बोलत नव्हती, परंतु बिचारी रडत बसायची. मला हे पाहवत नाही. एक दिवस शर्वरी रडत दवाखान्यात गेली आणि टिफिन न्यायचं विसरली, म्हणून तेजसला डबा घेऊन पाठवलं. तो मोठ्या कष्टाने तयार झाला आणि दवाखान्यात गेला. त्यांनी पाहिलं त्या वर्षाची जगते की मरते अशी अवस्था होती. घरचे लोक तयारच नसल्यामुळे त्याला कोणी पैसेही देत नव्हते. सुट्ट्यांमुळे नोकरी पण सुटली. दवाखान्याचा इतका खर्च करणं त्याच्याकरता अवघड जात होतं, पण तरीही सुद्धा तो एक क्षणही वर्षाला एकटं सोडत नव्हता. शर्वरी सांगत होती, तेजस, त्या वर्षाचा प्रियकर श्रीधर, त्याने इतक्या लोकांकडून कर्ज उधार पैसे आणले आणि सोशल नेटवर्किंग साईटवरूनही त्याच्या मित्रांनी त्याच्यासाठी पैसे जमवणं सुरू केलं आणि स्वतःच्या दुखण्याकडे दुर्लक्ष करून तो वर्षाकडे बघत बसतो. 6 महिने होऊन गेले, पण वर्षा सुधारण्याचे लक्षणच नाही आहे रे. श्रीधर, किती दिवस असं तिच्यापाशी बसून राहशील? श्रीधरचे मित्र त्याला म्हणायला लागले. आता तुला काही ना काहीतरी नोकरी धंद्याचं बघावं लागेल. श्रीधरचे मित्र मैत्रिणी आळीपाळीने दवाखान्यात बसत आणि श्रीधर नोकरीच्या खटपटात प्रयत्नात लागला. पण तो रोज सायंकाळी त्याचा उदास चेहरा पाहून उत्तर मिळत होतं.
शेवटी त्याने ओला कॅब ड्रायव्हरची नोकरी पकडली. एक दिवस त्याच्याच कॅबमधून शर्वरी घरी आली. त्याची तुटकी चप्पल पाहून ती त्याला म्हणाली, तुलाच टॅक्सी चालवावी लागते, एखादी चांगली चप्पल तरी घे. तो म्हणाला, ताई, मी जेवढं कमावतो त्यातलं जास्तीत जास्ती दवाखान्यातच खर्च होऊन जातं आणि औषध पाण्यासाठी खर्च होतात. माझ्या स्वतःसाठी खर्च करायला माझ्याजवळ काही उरतच नाही. एक दिवस तेजस म्हणाला, शर्वरी, आज मी श्रीधरला गणपतीच्या मंदिरामध्ये प्रदक्षिणा घालताना पाहिलं. दिवसभर टॅक्सी चालवतो, मंदिरात प्रदक्षिणा घालतो आणि उरल्या वेळात वर्षापाशी जाऊन बसतो. खरंच कमाल आहे ह्या माणसाची. परंतु त्याच्या या तपश्चर्येचं फळ लवकरच त्याला मिळालं. जवळपास 8 महिन्यानंतर वर्षाची तब्येत सुधरू लागली. ती बोलू लागली, परंतु तिचा जबडा पण फ्रॅक्चर झाला होता, दात पडले होते, धड बोलता येत नव्हतं. कशीबशी ती चालू फिरू लागली होती, पण मल्टिपल फ्रॅक्चरमुळे तिच्या पायात, कमरेत बरेच दोष निर्माण झाले होते. तिची चालच बिघडली होती. चेहरा सुजून गेला होता. अंथरुणावर पडून पडून हातपाय आखडले होते. अगदी कुरूप दिसत होती वर्षा. परंतु त्या दिवशी, ज्या दिवशी वर्षाला डिस्चार्ज दिला, त्या दिवशी श्रीधरनी मिठाई वाटली आणि एक खोली भाड्याने घेतली आणि तिथेच ते आम्ही राहू म्हणाला. डॉक्टर म्हणाले, पण वर्षा आता कुठलेही काम करू शकणार नाही. श्रीधर म्हणाला, काही हरकत नाही, सगळे कामं मीच करीन. एक दिवस शर्वरी म्हणाली, आई, उद्या श्रीधर आणि वर्षाचं लग्न आहे. काय? मी तर उडालेच. ज्या दिवशी वर्षा आणि श्रीधरचा ॲक्सिडेंट झाला होता, बरोबर त्याच्या 1 वर्षानंतर त्यांनी पुन्हा विवाह नोंदणी कार्यालयात जाऊन लग्न केले. वर्षा वाकडी तिकडी लंगडत काठी घेऊन चालत होती. चेहरा समोरचे सगळे दात पडल्यामुळे विचित्र दिसत होता. परंतु जरीची साडी, गजरा माळलेला, हिरवा चुडा भरलेला आणि भांगात कुंकू भरून आणि श्रीधर सुद्धा शेरवानी कुर्ता घालून दवाखान्यात आले. सगळ्यांना त्याने मिठाई आणि फराळाचे पदार्थ दिले. त्या कुरूप आणि ठिकठिकाणी वाकडी तिकडी झालेल्या वर्षावर श्रीधरचं आजही तितकंच प्रेम होतं. न राहून दवाखान्यातल्या सुशीला सिस्टरनी विचारलंच, श्रीधर, खरंच कमाल आहे रे तुझी. दुसरा एखादा असता तर तिला असंच टाकून निघून गेला असता. पण श्रीधर म्हणाला, सिस्टर, मी वर्षावर प्रेम करतो. जर ॲक्सिडेंट माझा झाला असता आणि मी इतका आजारी झालो असतो तर वर्षांनी मला सोडलं असतं का? मग मी वर्षाला का सोडावं? प्रेम यालाच म्हणतात का? आणि शर्वरीला घ्यायला आलेल्या तेजसनी हे वाक्य ऐकलं. प्रेम विवाह कशाला म्हणतात याचा साक्षात्कार शर्वरी आणि तेजसलाही झाला. धन्यवाद.